आपल्या अनेक जुन्या परंपरांमध्ये ना खरं तर विज्ञान दडलेलं असतं. पण कधी विचार केलाय की कापूस शेती आणि अमावस्येचा नेमका काय संबंध असू शकतो? चला, आज आपण याच परंपरेमागचं अचूक विज्ञान उलगडून पाहूया. तर प्रश्न अगदी सरळ आहे. कापूस पिकावर अमावस्येच्या आधीच फवारणी का करावी? पिढ्यानपिढ्या शेतकरी हे का करत आले आहेत? यामागे खरंच काही शास्त्रीय कारण आहे की ही फक्त एक जुनी समजूत आहे? चला, याचं उत्तर शोधूया. ह्या प्रश्नाचं उत्तर जमिनीवर नाही, तर गंमत म्हणजे आकाशात आहे. अमावस्येची रात्र कीटकांसाठी जणू एक आमंत्रणच असतं. ही अंधश्रद्धा नाही, तर हा निसर्गाचा एक असा खेळ आहे जिथे कीटकांना जिंकण्याची एक नामी संधी मिळते. आता बघा, पौर्णिमेच्या रात्री सगळीकडे लख्ख प्रकाश असतो, नाही का? पण अमावस्येच्या रात्रीची गोष्टच वेगळी असते. सगळीकडे मिठ्ठ काळोख, हवेत दंपटपणा वाढलेला असतो आणि वातावरण एकदम शांत असतं. आपल्याला हे कदाचित रोमॅन्टिक वाटेल, पण कीटकांसाठी ही जणू एक पार्टीच असते. फिरण्यासाठी आणि प्रजननासाठी अगदी योग्य वेळ.
बरं, मग या अंधाऱ्या रात्रीचा फायदा नेमके कोणते शत्रू उचलतात आणि त्यांचं आयुष्य ह्या चंद्रचक्राशी इतकं कसं काय जोडलं गेलंय, हे समजून घेणं खूप खूप महत्वाचं आहे.
आणि हे आहेत कापसाचे दोन मुख्य शत्रू. एक म्हणजे बोंडअळी आणि दुसरी पांढरी माशी. अमावस्येच्या अंधारात यांची संख्या इतक्या झपाट्याने वाढते की ते पिकाचं मोठ्यांचं मोठं नुकसान करून टाकतात. यांची काम करण्याची पद्धत एकदम ठरलेली असते. सगळ्यात आधी प्रौढ कीटक फुलांवर किंवा कोवळ्या बोंडांवर अंडी घालतात. मग त्या अंड्यांमधून अळ्या बाहेर येतात आणि त्या थेट बोंडाच्या आत घुसतात. आणि एकदा का अळी आत शिरली की समजून जा, खेळ खल्लास. ती बोंडाला आतून पोखरून पूर्णपणे नष्ट करते. या कीटकांचं जीवनचक्र पाहिल्यावर एक गोष्ट तर अगदी स्पष्ट होते, ती म्हणजे सगळा खेळ वेळेचा आहे. योग्य वेळ साधली तरच आपण जिंकू शकतो, कारण थोडा जरी उशीर झाला तर संपूर्ण पीक धोक्यात येऊ शकतं. आणि हीच ती निर्णायक वेळ आहे. अमावास्येच्या आसपास कापसाची फुलं बंद होऊन त्यांचं बोंडात रूपांतर व्हायला सुरुवात होते. झाडाच्या आयुष्यातला हा महत्त्वाचा क्षण कीटकांसाठी अंडी घालण्याची सुवर्णसंधी ठरतो. निसर्गाचा हाच नियम आपल्या पिकासाठी धोकादायक बनतो. ह्यातला सगळ्यात कळीचा मुद्दा हाच आहे. ही लढाई आधीच जिंकावी लागते, कारण एकदा का अळी बोंडाच्या आत गेली की ती पूर्णपणे सुरक्षित होते, जणू काही एका कवचाच्या आत. मग तुम्ही बाहेरून कितीही फवारणी करा, तिच्यापर्यंत औषध पोचतच नाही. मग आता प्रश्न येतो की यावर उपाय काय? उपाय आहे, पण तो अचूक वेळेवर आणि योग्य पद्धतीनेच करायला हवा. चला पाहूया विज्ञान आपल्याला नेमकी काय योजना देता येते.
फक्त एक आकडा लक्षात ठेवा, तीन ते चार. अमावस्या येण्याच्या बरोबर तीन ते चार दिवस आधी फवारणी करणं हे सगळ्यात प्रभावी ठरतं. हीच ती छोटीशी संधी आहे जिथे आपण कीटकांवर सहज मात करू शकतो. ह्या वेळेचं ध्येय अगदी स्पष्ट आहे, शत्रूला त्याच्या घरात म्हणजे बोंडात शिरण्याआधीच संपवणं. ह्या फवारणीमुळे कीटकांची अंडी किंवा त्यातून नुकत्याच बाहेर आलेल्या लहान आळ्या बोंडात प्रवेश करण्यापूर्वीच नष्ट होतात. हा एक प्रकारचा प्रतिबंधात्मक हल्ला आहे जो आपलं मोठं नुकसान टाळतो. पण फक्त योग्य वेळ साधून चालणार नाही हं, त्यासाठी वातावरणही तितकंच महत्त्वाचं आहे. फवारणी करताना हवामान कोरडं आणि शांत असावं, म्हणजे वारा नसावा. आणि हो, शिफारस केलेली चांगली कीटकनाशकच वापरावीत, तरच त्याचा शंभर टक्के परिणाम दिसून येईल. आणि जेव्हा विज्ञान आणि परंपरेची अशी अचूक सांगड घातली जाते ना, तेव्हा त्याचे परिणाम खरंच जबरदस्त असतात. ही पद्धत केवळ एक जुनी रीत नाही, तर एक सिद्ध झालेलं प्रभावी तंत्रज्ञान आहे. हा फरक पाहिल्यावर सगळं चित्र स्पष्ट होतं. योग्य वेळी फवारणी केल्यास कीटकांचा प्रादुर्भाव जवळजवळ नाहीच्या बरोबर असतो, तर चुकीच्या वेळी फवारणी केल्यास नुकसान हे ठरलेलंच आहे. फरक खरंच खूप मोठा आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर या एका छोट्याशा शास्त्रीय बदलामुळे कीटकांचा प्रादुर्भाव कमी होतो, बोंडांचं नुकसान टळतं, कापसाचं उत्पादन वाढतं आणि कापसाची गुणवत्ताही सुधारते. म्हणजे शेतकऱ्यासाठी फायदाच फायदा. तर या सगळ्या माहितीनंतर एक विचार मनात येतोच की आपल्या शेतीमधील अशा अजून कितीतरी परंपरा असतील ज्यांच्या मागे असं ठोस वैज्ञानिक कारण लपलेलं असेल आणि ते आपण शोधून काढायला हवं.
योग्य घटकांच्या माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या उदासी तंत्र ॲपच्या लिंकवर क्लिक करून इन्स्टॉल करा आणि सगळी माहिती मोफत मिळवा.